नमस्कार मित्रांनो, आपला कपाशीचा प्लॉट, ह्याला दुसरा मटेरियलचा डोस टाकणार आहे आपण. मटेरियलचा डोस टाकून बैल हाकणार आहे. इकडे एक प्लॉट आहे, वरचा एक बघू शकता. साठी एकरी आपण घेतले एक 10-26-26 मॅग्नेशियम, 8-21-21 आणि एकरा एकराला अर्धी बॅग युरिया. आपला हे बघू शकता, 2 एकराचा डोस आहे 10-26. 8-21-21चा सगळ्यात भारी रिझल्ट आहे. बघू शकता, त्याच्यात झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर, मायक्रोन्यूट्रन.